Finance कंपनीच्याच ब्रँच मॅनेजरने रचला चोरीचा कट. शिंदखेडा शहरातील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीत सोमवारी झालेल्या चोरी प्रकरणी चक्क कंपनीचा branch manager आणि त्याचा मित्र हेच आरोपी असल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झाले. चोरीची माहिती मिळताच dhule स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने तपासाची चक्रे फिरवली आणि अवघ्या काही तासांतच दोघांना अटक करून चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात dhule पोलिसांना यश आले आहे. सकाळच्या वेळेत अज्ञात चोरट्यांनी स्पंदना फायनान्स कंपनीचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि लोखंडी लॉकर फोडून लाखोंची रोकड लंपास केली होती. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आणि घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे संशयित म्हणून सुभाष परमा चव्हाण, वय अठ्ठावीस, राहणार खेडी, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव या ब्रँच मॅनेजरला ताब्यात घेण्यात आले. दरम्यान पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने आपल्या मित्राच्या मदतीनेच सदर चोरी केल्याची कबुली दिली आहे. dhule स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला त्याने सांगितले की त्यानेच आपल्या मित्रास समाधान उर्फ पवन दगडू पाटील, वय पस्तीस वर्ष, राहणार खेडी, तालुका अमळनेर यास कंपनीच्या चाव्या दिल्या होत्या. त्यानंतर पवन पाटीलने ऑफिसचे कुलूप उघडून लॉकर फोडले आणि विविध चलनी नोटा आणि नाण्यांमध्ये रक्कम चोरी केली. ही सर्व रक्कम त्याने पुन्हा सुभाष चव्हाणकडे सुपूर्द केली. पवन पाटील फरार होण्याच्या तयारीत असताना त्यास देखील dhule पोलिसांनी नंदुरबार येथून अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली आहे.
दिनांक तेरा मे रोजी शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रोख एवढी कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे ए पी I Kedar व स्थानिक गुन्हे शाखा dhule समांतर तपास करीत असताना सदर finance कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अमळनेरचा मित्र जो लक्झरी गाडीवर driver चं काम करतो असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे सुभाष परमा चव्हाण याने एकूण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न इतकी रोकड काढून दिली. त्याचप्रमाणे याच्यात याच्यातील त्याचा साथीदार ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती पवन पाटील हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्यानेही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत आहे.
Loknayak news.